Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खाजगी सचिव विद्याधर महाले अडचणीत आले आहेत. चिखलीच्या भाजप आमदार श्वेता महाले यांचे पती आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खाजगी सचिव असलेले विद्याधर महाले यांच्यावरती आदर्श आचारसंहिता भंगाचे गंभीर आरोप झाले असून राज्य निवडणूक आयोगाने याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. उदयनगर येथील माजी सरपंच मनोज लाहुडकर यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती की आचारसंहिता लागू असताना विद्याधर महाले हे भारतीय जनता पक्षाच्या राजकीय कार्यक्रमात कसं काय सहभागी होतात. याच अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांना राज्य निवडणूक आयोगानं चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानंतर ही बाब अधिक गंभीर झाली आहे. तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनीही सोशल मीडियावरती पोस्ट केली आहे. सपकाळ म्हणतात की विद्याधर महाले हे मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव आहेत, शासकीय अधिकारी आहेत, त्यांच्या सौभाग्यवती चिखलीच्या आमदार आहेत. ऐन निवडणुकीत सरकारी पदावर असतानाही ते भाजपच्या प्रचारात सहभागी होतात. राजकीय बॅनरवर, स्टेजवर त्यांचे फोटो असतात. कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शनही करतात. मुख्यमंत्र्यांनी सांगावं, हे महाराष्ट्र नागरी सेवा कायद्याचं उल्लंघन नाही का? सरकारचा पगार घेऊन भाजपचा प्रचार करायचं हा नियम कुठला? की मुख्यमंत्र्यांचे सचिव म्हणून सगळे नियम धाब्यावर बसवण्याची मुभा आहे, असा सवाल सपकाळ यांनी उपस्थित केला आहे. तसेच विद्याधर महाले यांचा राजकीय प्रवासही लक्षवेधी राहिला आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेचे उपकार्यकारी अधिकारी तसेच माजी विरोधी पक्षनेते पांडुरंग फुंडकर यांचे ते OSD देखील होते. विनोद तावडे, चंद्रकांत पाटील, सुभाष देशमुख यांच्या टीममध्ये त्यांनी OSD म्हणून काम पाहिले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी तत्कालीन विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांचे OSD म्हणून देखील काम पाहिले. तसेच एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये CM कार्यालयात OSD म्हणून देखील काम पाहिलं होतं. तसेच आता ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे OSD आहेत. एकाच व्यक्तीवर अनेक तक्रारी झाल्यानं निवडणूक आयोगाची भूमिका देखील महत्त्वाची आहे. जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिल्यानंतर आता पुढील कारवाई काय होते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. Mumbai Tak साठी जकाकान, बुलढाणा.